रामकृष्ण हरी. दामोदर कृपा अरणेश्वर चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तरी सुंदर असं शंकराचं भजन आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. तुम्ही भजन करा हो सुरू, शिवशंकर माझे गुरु. तुम्ही भजन करा हो सुरू, शिवशंकर माझे गुरु. चार बाजूनी चार नंदी, चार बाजूनी चार नंदी, कोण्या नंदीचं दर्शन करू, कोण्या नंदीचं दर्शन करू, शिवशंकर माझे गुरु, शिवशंकर माझे गुरु. तुम्ही भजन करा हो सुरू, शिवशंकर माझे गुरु. तुम्ही भजन करा हो सुरू, शिवशंकर माझे गुरु. चार बाजूनी चार बागा, चारी बाजूनी चार बागा, कोण्या बागेतील फुले तोडू, कोण्या बागेतील फुले तोडू, शिवशंकर माझे गुरु. तुम्ही भजन करा हो सुरू, शिवशंकर माझे गुरु. तुम्ही भजन करा हो सुरू, शिवशंकर माझे गुरु. चार बाजूनी चार तुळसा, चार बाजूनी चार तुळसा, कोण्या तुळशीला पाणी घालू, कोण्या तुळशीला पाणी घालू, शिवशंकर माझे गुरु. तुम्ही भजन करा हो सुरू, शिवशंकर माझे गुरु. तुम्ही भजन करा हो सुरू, शिवशंकर माझे गुरु. चार बाजूनी चार गुरु, चार बाजूनी चार गुरु, कोण्या गुरुचे चरण धरू, कोण्या गुरुचे चरण धरू, शिवशंकर माझे गुरु. तुम्ही भजन करा हो सुरू, शिवशंकर माझे गुरु, शिवशंकर माझे गुरु, शिवशंकर माझे गुरु. धन्यवाद.